तुमची बोटं एकमेकांमध्ये अशी गुंतवा. अडकवली? हात असा वरती घ्या. तो हात, तळ हात आता आकाशाकडे करा आणि तुमच्या टोजवरती उभं राहा, तुमच्या बोटांवरती उभं राहा आणि तुमचं पूर्ण शरीर वरती खेचा, खेचा वरती, खेचा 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 खेचा. खूप छान. चला आता टोजवरती गोल गोल फिरा. बस. आता हील्सवरती या, टाचेवरती उभं राहा आता आणि शरीर मात्र वरतीच खेचा आणि गोल गोल फिरा. आपल्या स्क्वेअरमधून दुसऱ्या स्क्वेअरमध्ये जायचं नाहीये. खूप छान. स्टॉप. चला आता उजवीकडे बॉडी स्ट्रेच करायची. हा, ताण द्यायचा बॉडीला उजवीकडे. माझी उजवी बाजू ही आहे, तुमची इकडे आहे. चला आता डावीकडे. खूप छान. बघा कोणाची तरी हाडं पण मोडली. हा, चला आता पाठीमागे. सगळे करतायत का? मागे झुकलेत का सगळे? खूप छान. चला relax. Sit down all of you. मला सांगा, ताडासनचा उपयोग काय? का करायचं आपण ताडासन? उंची वाढते. काय वाढतं? उंची वाढते. आणि ताडासन कधी करणार तुम्ही? कधी करणार? रोज सकाळी करणार. आणि सकाळी कधी उठणार? हो सर, माझ्याकडे लक्ष द्या. सकाळी कधी उठणार? लवकर उठणार. आणि सकाळी लवकर उठण्यासाठी तुम्ही काय करणार? लवकर झोपणार. नक्की झोपणार लवकर? Very good. चला, तुम्ही सगळ्यांनी एवढं छान केलं म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. गुड, ग्रेट, शाबास.